नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल बोल बिंदासवर. आज आपण एक मोठी आणि संधींनी भरलेली भरती पाहणार आहोत, भारतीय हवाई दलातील ग्रुप सी पदांची भरती 2025. होय मित्रांनो, इंडियन एअरफोर्सने 2025साठी ग्रुप सी सिव्हिलियन पदांवर भरतीसाठी अधिकृत जाहिरात प्रसिद्ध केली आहे. ही एक सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आहे. चला तर मग सविस्तर माहिती घेऊया. Air Officer Commanding Air Force Station Arjan Singh Panagarh, West बंगालसाठी एकूण रिक्त पदे 148. लोअर डिव्हिजन क्लार्क रिक्त पदे 10, हिंदी टायपिस्ट रिक्त पदे 1, कुक रिक्त पदे 12, स्टोअर कीपर रिक्त पदे 16, कार्पेंटर रिक्त पदे 3, पेंटर रिक्त पदे 3, मल्टी टास्किंग स्टाफ रिक्त पदे 53, मेस स्टाफ रिक्त पदे 7, लॉन्ड्रीमॅन रिक्त पदे 3, हाऊसकीपिंग स्टाफ रिक्त पदे 31, वल्कनायझर रिक्त पदे 1, सिव्हिलियन मेकॅनिकल ट्रान्सपोर्ट ड्रायव्हर रिक्त पदे 8. एअर ऑफिसर कमांडिंग तेजपूरसाठी लोअर डिव्हिजन क्लार्क रिक्त पदे 1. एअरफोर्स ऑफिसर कमांडिंग अंबाला हरियाणासाठी हिंदी टायपिस्ट रिक्त पदे 1. Air Officer Commanding Central Account Office, New Delhi, Lower Division Clerk रिक्त पदे 3. वयोमर्यादा: उमेदवाराचे वय हे 18 ते 25 वर्षे असावे. SC, NTसाठी वयात 5 वर्षे सूट, OBCसाठी वयात 3 वर्षे सूट, दिव्यांगसाठी वयात 10 वर्षापर्यंत सूट. शैक्षणिक अर्हता आणि पे स्केल. लोअर डिव्हिजन क्लार्कसाठी पे स्केल आहे लेव्हल 2. एज्युकेशन क्वालिफिकेशन 12वी pass, typing speed 35 words per minute English, 30 words per minute Hindi. Hindi typist, pay scale level 2, qualification 12वी pass, typing speed 35 words per minute English, 30 words per minute Hindi. Store keeper, pay scale level 2, qualification 12वी pass. Civilian mechanical transport driver, pay scale level 2, essential qualification 10वी उत्तीर्ण, वैध ड्रायव्हिंग परवाना लाईट आणि हेवी वाहनांसाठी, 2 वर्षाचा अनुभव. Cook, pay scale level 2, शैक्षणिक अर्हता 10वी पास, स्वयंपाकात निपुणता असावी, तसेच एक वर्षाचा अनुभव आवश्यक. Painter, pay scale level 2, शैक्षणिक अर्हता 10वी pass. Carpenter, pay scale level 2, शैक्षणिक अर्हता 10वी pass. Housekeeping staff, pay scale level 1, शैक्षणिक अर्हता 10वी pass. Laundryman, pay scale level 1, शैक्षणिक अर्हता 10वी pass. Mess staff, pay scale level 1, शैक्षणिक अर्हता 10वी पास, एक वर्षाचा अनुभव. Multitasking staff, pay scale level 1, शैक्षणिक अर्हता 10वी pass. Vulcanizer, pay scale level 1, शैक्षणिक अर्हता 10वी पास. अर्ज पद्धत: अर्ज ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे. जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 30 दिवसांच्या आत अर्ज पाठवावा. अर्जासोबत खालील कागदपत्रांची स्वप्रमाणित छायांकित प्रती जोडाव्यात: शैक्षणिक प्रमाणपत्रे, जन्मतारीख दाखवणारे दस्तऐवज, जात प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, दोन पासपोर्ट साईज फोटो. अर्ज पाठवायचा पत्ता: संबंधित युनिटचा पत्ता जाहिरातीत दिला आहे. अर्ज कोणत्याही एका युनिटसाठीच पाठवावा. लिफाफ्यावर स्पष्टपणे "Application for the post of dash and category dash" असे लिहावे. निवड प्रक्रिया: लेखी परीक्षा, शारीरिक चाचणी किंवा व्यावसायिक कौशल्य चाचणी, कागदपत्र पडताळणी. महत्त्वाच्या सूचना: अर्जामध्ये कोणतीही माहिती चुकीची आढळल्यास तो फेटाळला जाईल. कोणतेही TA DA दिले जाणार नाही. पात्र उमेदवारांना परीक्षा किंवा चाचणीसाठी बोलावले जाईल. ही भरती केंद्रीय सरकारी नोकरीची उत्तम संधी आहे. जर तुम्ही पात्र असाल तर त्वरित अर्ज करा आणि भारतीय हवाई दलाचा भाग बना.